नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू रेस्ट हाऊस येथे सर्वपक्षीय बैठक जन सुरक्षा मागे घ्यावे यासाठी जनसुरक्षा विधेयक मागे घ्या या मागणीसाठी नियोजन सभा दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डहाणू रेस्ट हाऊस येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, काँग्रेस आय पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदिवासी एकता परिषद, कष्टकरी संघटना, भूमिसेना या पक्ष संघटनाची सभा पार पडली. येणाऱ्या दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डहाणू येथे मोठ्या संख्येने मोर्चा काढण्यात येणार, तरी मोठ्या संख्येने सामील व्हा असे आवाहन करण्यात आले. या सभेला डहाणू विधानसभेचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले, ब्रायन लोबो, कॉम्रेड रडका कलंगडा, डोळे सुनील पऱ्हाड, सत्यम ठाकूर, जयेंद्र दुबळा, दामाजी पाटील, कॉम्रेड चंद्रकांत गोरखना, कॉम्रेड लहानी दौडा, भरत वायडा, राजू पांढरा हे पदाधिकारी उपस्थित होते. रिपोर्टर इंडिया न्यूजसाठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाचे रिपोर्टर.